वा, किती सुंदर केळीची बाग आहे ही. हिरवीगार, कुठेही कीड नाही आणि साधारण नऊ इंच लांब केळी दिसत आहेत आणि एका घडाचे वजन पन्नास ते साठ किलो आहे. ही सुंदर बाग आहे डॉक्टर वैष्णव यांची. चला तर मग जाणून घेऊया हे त्यांनी कसे साधले.
नमस्कार.
नमस्कार.
अ, आज आपण अ, घारगाव येथील कोठे व या कोठे बुद्रुक या ठिकाणी आपण डॉक्टर वैष्णव यांच्या जो के केळीचा प्लॉट आहे त्याला व्हिजिट देण्यासाठी आलेलो आहे.
हो. हो.
आपण जर पाहिलं तर स्वतः डॉक्टर असून पण ज्यांना शेतीची ज्यांची नाळ अ, तुटली नाही आपल्याला या याच्यातून आपल्याला पाहायला भेटते. आपण जर विचार केला तर डॉक्टरांच्या शेतीबद्दल असलेलं प्रेम, आपल्या शेतीचे उत्कृष्ट नियोजन आणि उत्कृष्टपणे शेतीचे पिकवलेलं अ, त्यांनी उत्पादन याच्यावर आपल्याला पाहायला भेटते. तर डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार.
अ, तर डॉक्टर साहेब, आपण या केळीची लागवड साधारण कधी केली होती?
मी ही लागवड दहा मार्चला केली, दहा मार्च दोन हजार तेवीसला.
दहा मार्च दोन हजार तेवीस.
तेवीसला हा.
आणि त्यानंतर नियोजन त्या खताचं वगैरे नियोजन कसं केलं होतं आपण?
मी केळीला कुठल्याही प्रकारचं शेणखत वापरलेलं नाही.
हां.
मी केळीला स मला माझे मित्र ढमढेरे साहेब त्यांचं सुहा ऑर्गॅनिक हे याची माहिती मिळाली. मी ओझरला गेलो आणि तिथून त्यांच्याकडून गांडूळ खत आणलं आणि केळीचं प्लांटेशन करतानाच त्याला पहिल्यांदा अर्धा किलो गांडूळ खत टाकलं प्रत्येक झाडाला.
नाही अ, प्रत्येक झाडाला. हां,
नंतर त्याच्या बेडवर लावलं, त्याच्यावर गांडूळ खत टाकून प्रत्येक झाड लावण्यात आलं.
प्रत्येक झाडाला. त्यानंतर पुढची ट्रीटमेंट काय घेतली आपण सोहा ॲग्रोनिक्स?
त्यांचं व्हर्मिवाश वापरलं. व्हर्मिवाश दर महिन्यातून एकदा ड्रीपद्वारे सोडलं. मी याला ड्रीप केले असल्यामुळं ते ड्रीपनी सोडणं मला ते व्हर्मिवाशचं, आणि व्हर्मिवाश सोडल्यामुळं पानाची कॅनोपी, पानाची चमक, पानाचा जो व्हेजिटेटिव्ह ग्रोथ, ती शायनिंग आहे ती एकदम मोठी झाली.
मोठी झाली. त्यानंतर आपण अ, सर आता यानंतर जे अ, आपण जे किंवा बाग वगैरे वापरणार आहे अ, केळीसाठी, तर आपण त्यासाठी काय नियोजन आहे आपलं पुढचं?
मग मी परत हे मध्ये करत असताना काही बेसल डोस पण दिले.
हां,
बेसल डोस देत असताना एका बाजूने मी गांडूळ खत आणि एका बाजूने रासायनिक खत असं दोन्ही केळीच्या बरोबर बाजूने असा डोस देत गेलो. मग आता माझी नऊ महिन्यातच केळी हार्वेस्ट झाली.
नऊ महिन्यामध्ये.
नऊ महिन्यात.
म्हणजे तुम्ही केमिकल आणि अ, जैविक याचा एक हां
जैविक, हा ऑर्गॅनिकचा आणि केमिकलचा दोन्हींचा स मध्य साधला.
हां
पण मला सोहा ऑर्गॅनिकचा रिपोर्ट चांगले वाटले आणि म्हणजे डोळ्याने दिसली ती आणि चांगले रिझल्ट आहे, म्हणूनच माझी बाग नऊ महिन्यात हार्वेस्टिंग झाली.
चांगली वाटली डोळ्यांनी. तर सरांनी जे आज केळीची बाग फुलवलेली आहे त्याचा आपल्याला रिझल्ट या ठिकाणी पाहायला भेटतोय प्रत्येक
हा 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 एका केळाची लांबी साधारण नऊ इंचाच्या दरम्यान आहे.
नऊ इंचापर्यंत.
हा हा
आणि साधारण वजन किती भरतं सर एका नंग केळी?
मी एका केळीचं पंचेचाळीस ते पन्नासच्या दरम्यान.
पन्नास किलो.
हा
चालेल. बघा सरांनी आज त्या एक योग्य प्रकारे नियोजन आणि खताचा समतोल राखून अशा चांगल्या प्रकारे उत्पन्न घेतलेले.
हो हा. आणि लोकांनी आता ऑर्गॅनिककडंच वळालं पाहिजे.
हम्म.
त्यातल्या त्यात SUHA AGRONIC सारखी चांगले चांगली कंपनी आपल्याकडे जवळ आहे, तर अशा याचा फायदा घेतला पाहिजे आणि लोकांनी त्याच्यावर बारकावे करून त्याचं हे केलं पाहिजे.
चालेल.
गांडूळ खताच्या बाबतीत त्यांचा रिपोर्ट फार चांगला आहे. काही बॅक्टेरिया पण त्यांच्या खूप चांगल्या, मी म्हणजे काही म्हणजे सर्वच त्यांच्या बॅक्टेरिया वापरतो.
हो, बरोबर.
आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
आपण आपल्याला आवश्यक असलेल्या निविष्ठांबद्दल सखोल माहिती खाली दिलेल्या फोन नंबरवरती SUHA AGRONIC प्रतिनिधीला फोन करून विचारू शकता.